भाजपाच्या प्रवक्त्या आरती साठे न्यायाधीश झाल्या. त्यांनी दोन हजार चोवीसमध्येच प्रवक्तेपदाचा, भारतीय जनता पार्टीच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. लोकशाहीमध्ये स्वतःचं कर्तृत्व कुठल्याही क्षेत्रामध्ये सिद्ध करता येतं, पण न्यायाधीश झाल्याच्या नंतर रोहित पवारांनी लोकशाही धोक्यात आल्याच्या कारणास्तव गळा काढायला सुरुवात केली. मला त्यांना हे सांगायचं आहे की राजकारण करत असताना काँग्रेसचे अनेक नेते न्यायाधीश झालेले आहेत. सचिन वाझेसारखा प्रवक्ता पोलीस अधिकारी पुन्हा तुम्ही तुमच्या काळामध्ये पुन्हा पोलीस दलामध्ये सहभागी झाला. एवढंच नव्हे तर सुशील कुमार शिंदे मंत्रालयात शिपाई म्हणून काम करत होते, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. रोहित पवारांची दृष्टी द्वेषाची आहे. विरोधाला विरोध म्हणून काहीतरी बरळत राहायचंय. महाराष्ट्राला लोकांना सकाळी नऊ वाजता एक भोंगा ओरडतो हे चांगलं माहिती, पण आता सोशल मीडियाच्या युगामध्ये रोज ट्विट करत सत्ताधाऱ्यावर हल्ला करणारे आणि उगीच खोटं बोटं नाटं रेटून काहीतरी ट्विट करणाऱ्या रोहित पवारांना माझा एकच सवाल आहे, लोकशाहीच्या नैतिकतेच्या गप्पा तुम्ही मारता आणि तुमच्या पक्षाच्या प्रदेश महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसेचा नवरा रेव पार्टीत सापडला, गुन्हे दाखल झाले, पोलीस कस्टडी झाली, चॅटिंग सुद्धा त्यांचं उघडकीस आलंय, त्यांना अद्यापही पदावरून काढलेलं नाही. ही कुठली नैतिकता आहे? आणि म्हणून रोहित पवारांना नैतिकतेच्या गप्पा मारू नये. तुमच्यात खरंच काही नैतिकता असेल तर अगोदर तुम्ही रोहिणीताईचा राजीनामाच घेऊन दाखवा आणि मग बोला.